पुन्हा तुळजापूरकरांना मानाचा मुजरा, जय शिवराय. मा बघा नगरपालिकेचा पुन्हा भ्रष्ट कारभार. ह्या ठिकाणी मुतारी होती आजूबाजूच्या परिसरामध्ये, हो काही अतिक्रमण झालेले आणि हे बघू शकतात तुम्ही, हे पण कुठले आहेत काय माहिती नाहीत, महाराष्ट्रातले आहेत का बाहेरचे आहेत. पुन्हा या ठिकाणी एक दुकान वसलेलं आहे आणि इथं भाडे वसुलीसाठी बसवण्यात आलेलं हे दुकान. नगेनं नगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या मनमानी कारभारामुळं या ठिकाणच्या कोणत्या राजकीय नेत्यानं किंवा सामाजिक कार्यकर्ता कुणी बी असन ते ह्या ठिकाणी जागेची भाड्याची वसुली चालू आहे, हे बघू शकतात. पुन्हा जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी आणि या ठिकाणच्या आत्ता आलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जरा लक्ष द्या. तुळजापूरमध्ये नगरपालिकेच्या भूखंडावर कसं अतिक्रमण चाललंय आणि कशी भाडे वसुली चालली आहे लाईव्ह बघू शकतात. या ठिकाणचे भांडणं आणि मारामाऱ्या. हो का जागेसाठीच्या बघा, या कुठे गेले ते महाशय, कुठे गेले? पोलीस स्टेशनला गेले का?
गेले पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला.
पोलीस स्टेशनला गेले का? नाही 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 व्हायरल म्हणजे काय? हे बघा इथे नगरपालिकेचं दुकान आहे आणि हो काय प्रवासी बघा पूर्ण, हो का हे आजूबाजूला ह्या तुळजापूरमध्ये पुन्हा नगरपालिकेचं अतिक्रमण आहे. ह्या नगरपालिकेच्या अतिक्रमणमध्ये इथं फुटपाथवर दुकान लावलेले आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इथं भांडणं मारामाऱ्या चालू आहेत. या ठिकाणचा नगरपालिकेचा कोण कर्मचारी आहे? ह्या ठिकाणी नगरपालिकेचा जो बी कर्म, हे बघू शकतात, हे दुकान आहे नगरपालिकेच्या जागेतलं. ह्या ठिकाणी भाडे वसुली चालू आहे आणि या ठिकाणी भैया लोकाला आणून इथं बसविलेलं आहे, कोण आहे माहिती नाही. आणि हे बघू शकतात तुम्ही आजूबाजूला, हो का यांचे भांडणं मारामाऱ्या. हे अतिक्रमण काढण्यात यावं, अतिक्रमण बघा.